नाशिक जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या भीम जयंती साजरं करणाऱ्या असंख्य मंडळांना एकत्रितपणे वर्गणी देण्यासाठी 12 एप्रिल रोजी शिवाजीनगर येथील LD Patil विद्यालयाच्या सभागृहात आमंत्रित करण्यात आलं. याप्रसंगी माजी सभागृह नेते दिनकर पाटील तसेच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती महोत्सवाच्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील सर्व भीमसैनिकांना सोबत घेऊन मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात यावा. या प्रसंगी भीमजयंती महोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी माजी सभागृह नेते तथा युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष दिनकरजी पाटील तसेच अमोल पाटील यांचे आभार मानले. नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा नगरसेवक दिनकर पाटील यांच्या संकल्पनेतून सातपूर शहरातील शिवाजीनगर ध्रुवनगर परिसरातील भव्य प्रांगणात दरवर्षी 14 एप्रिल रोजी विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती सोहळा साजरा होतो. भव्य दिव्य मिरवणुकांसोबतच विराट कुस्ती स्पर्धांचंही आयोजन करण्यात येतं. सातपूरमधील या भव्य कुस्ती स्पर्धांमध्ये नाशिक जिल्हाभरातील सर्वच वयोगटातील तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी होतात. मनपा माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांचे पिताश्री कैलासवासी धर्माजी पाटील यांच्या नावाने या कुस्ती स्पर्धांचं आयोजन केलं जातं. सर्व वजनगट तसेच सर्व वयोगटातील कुस्तीगीर पैलवान यांना आकर्षक अशी रोख बक्षीसही देण्यात येतात. मनपा सभागृह नेते दिनकर पाटील यांना त्यांच्या बालवयापासूनच कुस्तीची आवड असल्याने ते स्वतः आखाड्यात उतरून कुस्त्यांमधील पैलवानांचे बारीक सारीक डावपेच ओळखतात. खेळातील अशा विशेष खेळाडू कुस्तीगीर पैलवानांना बक्षीसही देतात. यावर्षीही 15 एप्रिल रोजी भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. पैलवानांना सहभागी होण्याचं आवाहन देखील करण्यात आलं होतं. तसेच नाशिक शहरासह ग्रामीण भागातील भीम जयंती महोत्सव साजरा करणाऱ्या असंख्य मंडळांना एकत्रितपणे वर्गणी देण्यासाठीही शिवाजीनगर येथील LD Patil विद्यालयाच्या सभागृहात आमंत्रित करण्यात आलं. यावेळी मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील तसेच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव हा सर्वांना सोबत घेऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्याचंही यावेळी आवाहन करण्यात आलं. भीम जयंती महोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी आभार व्यक्त केले. यावेळी ग्रामीण भागातील शेकडो भीम जयंती महोत्सव मंडळाचे पदाधिकारीही उपस्थित होते.
शहरातून तसंच इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सिन्नर या भागातील आपण सर्व युवक मित्र परिवार आज या ठिकाणी दिनकर अण्णा पाटील यांच्या LD Patil school या ठिकाणी आपण सर्व जमलो आहोत. जसं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक युवकांना किंवा त्या मंडळांना फुल ना फुलाची पाकळी देऊन त्या ठिकाणी दिनकर अण्णा पाटील हे कायम त्या मंडळांना प्रोत्साहित करत असतात. त्याच पद्धतीने परवा होणारा 14 एप्रिलचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय उत्साहात होत असते, म्हणून आज आपण या ठिकाणी सर्व जमलो आहोत. प्रथम मी आपण
ये लवकर ये ना.
आणि गेल्या 30 वर्षापासून दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेविका लता काकू दिनकर पाटील आमच्या ह्या छत्रपती शिवाजीनगर असेल, श्रमिक नगर, ध्रुवनगर, गंगापूर या भागामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंती अतिशय थाटामाटात उत्साहात संपन्न होत असतात. त्या पद्धतीने उद्यानं असतील, जलकुंभ असतील, विविध विकास कामांच्या माध्यमातून अनेक महापुरुषांचे नावं आम्ही या ठिकाणी सर्व धर्मांना, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या दिनकर अण्णा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही सर्व करत असतो. मी आपल्या सर्व युवकांना एवढी विनंती करेल का नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला जेव्हा जेव्हा कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी कुठल्याही कामामध्ये आमच्याकडे कधी या, त्या ठिकाणी आम्ही आपल्याला मदत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि मी आपल्याला सांगेल का जेव्हापासनं महापालिका स्थापन झाली तेव्हापासून या भागाचं नेतृत्व हे दिनकर अण्णा पाटील, लता पाटील करत असतात आणि आम्हाला या ठिकाणी काम करत असताना अतिशय आनंद होतो का आमच्या भागातील युवक सर्व अतिशय जोमामध्ये सर्व कार्यक्रम करत असतात. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी सर्वांनी कार्यक्रम करा. आपण या ठिकाणी आला, मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आंबेडकरांची 133वी जयंती नुसती देशातच नव्हे तर भारत भरच नव्हे तर जगभर अनेक देशांमध्ये ज्या युगपुरुषानं या देशाला घटना दिली, सर्व जाती धर्माच्या बंधू भगिनींना न्याय देण्याचं काम केलं. चंद्र सूर्य असेपर्यंत शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं नाव राहणार आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी या देशातील प्रत्येक भगिनीला शिक्षणाचा न्याय दिला आणि बाबासाहेबांनी घटना दिली. त्या आधारावर आज आपण लोकशाही मार्गाने सर्वांना बोलण्याचा अधिकार, आपलं मत मांडण्याचा अधिकार, प्रत्येकाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं आणि त्या महापुरुषांची जयंती 14 एप्रिलला मोठ्या थाटामाटात आपण करत असतो. मी 1975 पासून शिवाजी मित्रमंडळ स्थापन करून त्या माध्यमातून सर्वच महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजरं करण्याचं काम करत आलेलो आहे. दर 15 एप्रिलला या महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपण कुस्त्यांचा सुद्धा कार्यक्रम ठेवतो. शिवजन्म उत्सव असेल, भीमजन्म उत्सव असेल, आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी करत असतो. आणि तुम्ही सुद्धा कार्यकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेण्याचं काम तुम्ही करत आहात. काही असं छोटी मोठी जयंती साजरी करून बाबांचे विचार पुढे नेण्याचं तुम्ही काम करताय आणि हे काम आपल्याला युवानियुवा चालू ठेवायचं आहे की ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी आपल्याला न्याय मिळतोय, आपण जे आज माणूस म्हणून जगतोय तर ते या महापुरुषांमुळे जगतोय. म्हणून आपण सगळ्यांनी कोणताही जातीभेद धर्मभेद न करता, जगात दोनच जाती आहे, स्त्री आणि पुरुष, चांगलं काम करावं या दृष्टिकोनातून मी जरी मराठा असलो तरी पण जातीभेद न करता या सर्व महापुरुषांनी सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, अमोलसारख्या कार्यकर्त्यांनी हे सगळं काम या महापुरुषांचं पुढे नेण्याचं काम करत राहिलं पाहिजे. तुम्ही एक बघा, अनेक पुढारी असतील, आमच्याकडून तुम्हाला जे आम्हाला द्यायचं ते देणार आहोत, परंतु अशा पद्धतीने की एक मीटिंग घेऊन सगळ्या मंडळांना बोलवलं, पत्रकार सुद्धा कौतुक करतात की शिवजन्म उत्सवला सुद्धा अशाच प्रकारे सगळे मंडळ एकत्र केले जातात, त्यांना बोलवलं जातं आणि त्यांना आम्ही आमच्याकडून मदत करतो. आजही आमचं आणि अमोलचं ठरलं की नाही, आपण सगळ्यांना नाश्ता ठेवू, सगळ्यांना एकत्रित बोलू आणि 12 तारखेला आपल्याकडून जी मदत करायची ती त्यांना आज करू. आणि त्याच पद्धतीने आज तुम्हाला या ठिकाणी बोलवलं. तुम्ही सगळ्यांनी अगदी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवा. बाबासाहेबांनी जी शिकवण दिली की आपण खूप शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे बाबासाहेबांचे वाक्य आहे. खरं तर बाबासाहेबांचं आमच्या समाजाने खूप कौतुक केलं पाहिजे. आज मराठा समाज आरक्षणासाठी फिरतोय, पण हेच आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहितानाच सांगितलं होतं की आपण तुमच्या मराठी समाजाला आरक्षणाचा मुद्दा टाकू. परंतु आमचे त्यावेळचे जे काही लोक असतील त्यांनी सांगितलं नाही, मराठा समाजाला गरज नाही. हे काम पहिलं कोणी केलं? बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. आणि आज सगळा मराठा समाज महाराष्ट्रभर आरक्षणासाठी आंदोलनं करतो. ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुरू केलेली आहे, हे लक्षात घ्या. या महापुरुषांनी एकमेकाला खूप मोठी मदत केलेली आहे, एकमेकाचं मान सन्मान ठेवलेला आहे. तोच मान सन्मान आपण सुद्धा जातीभेद धर्मभेद न करता ठेवला पाहिजे. अमोलला आम्हाला खूप आनंद होतो की आज नाशिक जिल्ह्यातून मुलं आलेले आहेत. अनेक मंडळ सिन्नरचे आहेत, इगतपुरीचे आहेत, त्र्यंबकेश्वरचे आहेत, नाशिक तालुक्यातले आहेत, नाशिक शहरातले आहेत, नाशिक रोडचे आहेत, देवळाली कॅम्पचे आहेत. सगळी मंडळं या ठिकाणी आले, आम्हाला आनंद वाटतो. आणि त्यांना एक वाटतं की नाही, आपण दिनकर पाटलांकडे, अमोल पाटलांकडे गेलो पाहिजे. आणि तुम्ही येतात तो आम्हाला खूप आनंद होतो. तुम्ही आज आलात, आम्हाला आनंद झाला आणि आम्ही तुमचं स्वागत करतो. आम्ही आता अमोल तुम्हाला नावं वाचेल, त्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक ज्या मंडळाच्या जो मंडळाचा कार्यकर्ता असेल त्यांनी या आणि तुमची वर्गणी घ्या. आणि मग वर्गणी घेतली का मग बसायचं तर बसा, तुम्ही म्हणशील तर आम्हाला लगेच निघायला सांगितलं. आंबेडकरांचा आवाज द्यायचा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. सगळ्यांना जय भीम. जोरात बोला जय भीम.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Satpur, Nashik.